उद्धव साहेब, राजसाहेब जे म्हणतात त्या शंभर टक्के तथ्य आणि सत्य आहे. पण मराठी माणूस जेव्हा जेव्हा भडकला, पेटला, तेव्हा महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालेलं आहे अनेकदा. मग सत्ता परिवर्तन असेल, सामाजिक परिवर्तन असेल, पण आजही त्या पद्धतीनं तुम्हाला मराठी माणूस पेटलेला दिसतोय का?
एक लक्षात घ्या की मराठी माणूस पेटला तेव्हा संयुक्त महाराष्ट्र झाला. मुंबई महाराष्ट्राला मराठी माणसाने मिळवून दिली. मधला जो काळ होता साठ ते सहासष्ट, <clears throat> जर माझा आवाज साठ ते सहासष्ट याच्यामध्ये आत्ता जी राजनी सांगितली ती परिस्थिती निर्माण झालेली. मराठी माणूस खचून गेला होता, आत्मविश्वास गमावला होता आणि त्याच्यात <clears throat> एक ताकद, चैतन्य निर्माण करण्यासाठी शिवसेनेची स्थापना झाली. इतके वर्ष व्यवस्थित चाललं, आपल्याला सगळ्यांना असं वाटलं की आता हे काय पुढे कोण हिंमत करणार नाही. मात्र शिवसेना ज्या पद्धतीने त्यांनी फोडली, हां राजकारणामध्ये पक्षांतर होतात, इथली लोकं तिकडे जातात, पण पक्ष संपवणं, पक्षाचं चिन्ह काढून घेणं, त्याची मान्यता जवळपास रद्द करणं, म्हणजे त्याचं अस्तित्व नष्ट करणं, जी मराठी माणसाची ताकद आहे ती तोडून फोडून टाकणं, हे काय दर्शवतं? म्हणजे ठीक आहे ना, म्हणजे मी मागे पण म्हटलं की <clears throat> युत्या होतात, आघाड्या होतात, आघाड्या तुटतात, युत्या तुटतात, पुन्हा मग ते पक्ष एकत्र येऊ शकतात, पण पक्ष संपवत आहे हा कोणता प्रश्न?
पण त्यावेळेला सुद्धा राजसाहेब, त्यावेळेला सुद्धा संयुक्त महाराष्ट्राची लढाई ही महाराष्ट्रातल्या मराठी माणसाविरुद्धच होती. राज्यकर्ते मराठीच होते आणि आताही राज्यकर्ते मराठीच आहेत. म्हणजे मराठी विरुद्ध मराठी.
पण त्यांचे मालक पण त्यांचे मालक जे आहेत त्यांच्याकडे ते नोकरी करतायत.
नाही काय <clears throat> यात यातलं सांगू का, हे सगळे ससाणे आहेत. मालकाच्या हातावरती बसून पक्षी मारून आणणं हे ससाण्याचं काम असतं. <laughs> इथे मालकाच्या हातावरती बसून आपलीच माणसं फोडणं हे आत्ताच्या लोकांचं काम आहे. म्हणजे स्वकीयांचा घात करणं हे फक्त पक्षांमध्ये नसून राजकीय पक्षांमध्ये पण तेच चालू आहे आणि तीच कृती आत्ता सगळी सुरू आहे. आपल्याच लोकांकडनं ह्या गोष्टी करवून घ्यायच्या. कसं आहे, मराठी म्हणून तुम्ही एकत्र आलाच नाही पाहिजेत आणि याच्यासाठी म्हणून मग जाती जातींमध्ये भेद निर्माण करणं, जाती जाती एकमेकांच्या अंगावर ढकलणं, एकमेकांच्या उरावरती बसवणं आणि त्याच्यातनं भांडणं, वाद, मारामाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी करवून त्यांना महाराष्ट्र हा एकत्र मराठी म्हणून असता कामा नये याच्यासाठीचं हे सगळं अख्खं राजकारण त्यांचं सुरू आहे.
आपण एकत्र आलेला आहात, महाराष्ट्राला आनंद झाला, मराठी माणूस एकवटला. पण भारतीय जनता पक्षाचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात आपल्या युतीविषयी, ही करप्शन आणि कन्फ्युजनची युती आहे.
यांचा सगळ्यांचा डोलारा जो आहे ना, या सगळ्यांचा डोलारा हा नरेंद्र मोदींवरती अवलंबून आहे, बरं का. ही बसवलेली माणसं आहेत सगळी, ह्यातला बसलेला माणूस कोणीच नाही आहे. आणि बसवलेला जो माणूस असतो ना तो फक्त धन्याचा ऐकतो.
मालक.
मालकाचा ऐकतो. त्याच्यामुळे मालक जे सांगेल त्याप्रमाणे काम करायचं, त्या सगळ्या गोष्टी करायच्या. त्याच्यामुळे मला काही त्यांच्या बोलण्याला काही लॉजिक आहे असं मला वाटत नाही. आणि भ्रष्टाचाराच्या गोष्टी तर फडणवीसांनी करूच नाहीत ना. ते बैलगाडी घेऊन गेले होते नाही का अजित पवारांच्या बाबतीत?
कालच अजित पवार बोललेत ना,
हो, अजित पवारांच्या बाबतीत बैलगाडी घेऊन गेले होते की हे पुरावे आम्ही घेऊन येतोय म्हणून.
हो,
मग आता म्हणतायत की कोर्टात केस चालू आहे. अरे मग द्या ना ते पुरावे. कसं आहे, आपलं ते आपलं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून, या लेवलला आत्ता ते आलेत. तुमच्याकडे काय चालू आहे ते एकदा बघा. मी परवा दिवशीच्या पत्रकार परिषदेत म्हटलं नाही, या देशामध्ये कोणी राजकारणामध्ये सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलेला नाही आहे. सत्ता बदलत असतात, काळ ह्या सगळ्या गोष्टी बघत असतो. उद्या ज्या दिवशी हे बदलेल.
तुम्ही टार्गेट आहात. मुख्य लक्ष तुमच्यावर आणि तुम्ही टार्गेट आहात.
कशावरती?
म्हणजे ही चाटम मंडळी जी आहेत भाजपमधली, ज्यांना तुम्ही चाटम म्हणता, ते सातत्य
तुमच्या तुमच्या प्र <clears throat> प्रश्नामध्येच उत्तर आलं ना.
<laughs> तर जसं कन्फ्यूज आणि करप्शनची युती म्हटलं आहे, काय त्यांचं म्हणणं की अनेक वर्ष आपली सत्ता आहे.
नाही, करप्शन करणारे आणि त्याच्यामध्ये सहभागी होते.
होय, नाही नाही माझ्या माझ्या मनामध्ये असा प्रश्न आहे की त्यांनी असा आरोप केला आहे की तीन लाख कोटीचा भ्रष्टाचार झाला, महापालिकेत एवढे पैसे असतात, आणि जर एवढे पैसे असतील तर मग हे आमदार पन्नास पन्नास कोटीला का पळून गेले?
नाही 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 मी सांगतो.
हे मला एकच मिनिट, पहिली गोष्ट म्हणजे मला ना त्या गोष्टीबद्दल एक जरा बोलायचं आहे <clears throat> की तो जो एक चालू होतो ना, पन्नास खोके पन्नास खोके पन्नास खोके, मला असं वाटतं लोकांना नीट समजून सांगणं आवश्यक आहे.
हो, पन्नास खोके,
हे पन्नास खोके पन्नास खोके हा विनोदाचा भाग नाही. पन्नास खोके म्हणजे पन्नास कोटी रुपये झाले.
पन्नास कोटी
चाळीस आमदार म्हणजे दोन हजार कोटी रुपये झाले.
कोटी
हा, म्हणजे चाळीस आमदारांचे दोन हजार कोटी हे कुठून आले, कसे आले,
हो, भ्रष्टाचारातून, घोटाळ्यातून
बरोबर की नाही? म्हणजे बँकेतनं लोन तर थोडं नव्हतं ना घेतलं, त्याच्यामुळे कुठच्या भ्रष्टाचाराबद्दल कोणी काय बोलावं?
नाही.